हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक छोटासा लॉग व्हिडिओ. तर यामध्ये आपण बघणार आहोत की दिवसभरामध्ये मी काय काय कामं केली आणि जेवढं ठरवलं होतं तेवढं काम झालं की नाही. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मशीनला मी ऑइल करून घेते, कारण कसं असतं, ऑइल केल्यामुळे मशीन व्यवस्थित चालते, मशीनचा आवाज कमी येतो, सगळे पार्ट सैल होतात आणि मशीनला कुठल्याही प्रकारचा खर्च येत नाही. म्हणजे मशीनचं मेंटेनन्स कमी ठेवून येण्यासाठी तुम्ही मशीनला नेहमी ऑइलिंग करत जा. मी दिवसातून दिवसातून नाही म्हणजे आठवड्यातून दोन वेळा तरी ऑइलिंग करत असते. तर आता हा बघा, हा जो ब्लाऊज मी घेतलेला आहे तो ब्लाऊज मी ॲक्च्युली शिवलेला नाही आहे. तो ब्लाऊज माझ्याकडे आमच्या सोसायटीमधल्या राहणाऱ्या एक मावशी आहेत, त्या अलीकडे माझ्याकडे आता ब्लाऊज शिवायला लागल्यात, पण हा जो ब्लाऊज आहे तो काय मी शिवलेला नाही. आणि हा ब्लाऊजवरची साडी त्यांनी त्यांच्या मुलीला दिली आहे, कारण ती साडी मुलीला खूप आवडली आणि मग हा ब्लाऊजही तिला द्यायचा होता. तर त्या काय म्हटल्या की मला फक्त ह्याचा गळा पाठीमागचा जो आहे तो थोडा मोठा करून दे, आणि त्यांनी एक लेस दिलेली, ती लेस फक्त यांना लावायची होती. तर मी आता ह्या गळ्याला पायपिंग काढून घेतलेली आहे. पूर्ण पायपिंग होती, गोल गळा होता, तर पूर्ण पूर्ण म्हणजे पाठीमागची पायपिंग काढलेली आहे आणि पुढे जी पायपिंग होती ती ठेवलेली आहे तशीच. मग पाठीमागच्या गळ्याची पायपिंग काढून त्याला आप मी गळा कट केलेला आहे, गळ्याची उंची वाढवलेली आहे आणि गळ्याची रुंदीही वाढवलेली आहे आणि गळ्याला वेगळा सेप दिलेला आहे. आणि यानंतर मग त्या गळ्याला पट्टी लावून आतमध्ये दुमडून त्यावर एक सुंदर अशी लेस जी त्यांनीच दिली होती ती लावलेली आहे. आणि असा तो ब्लाऊज मी तयार केलेला आहे. ब्लाऊज न म्हणण्यापेक्षा पाठीमागचा फक्त नेक त्यांना वाढवायचा होता, तो वाढवून मी तयार केलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे. लेस पण त्यांनी खूप सुंदर अशी दिली होती. आणि कसं झालं, त्यांचे बरेचसे अलीकडे ब्लाऊज मी शिवून दिले होते आणि त्यांना ते खूप आवडले. त्यामुळे त्या काय म्हटल्या, हा जर ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित करून दिला आणि तो माझ्या मुलीला आवडला तर तीही तिचे ब्लाऊज तुझ्याकडे नक्कीच स्टिच करण्यासाठी देईल. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि त्यांची मुलगी राहते पुण्याला आणि एवढ्या लांबून त्या ब्लाऊज घेऊन येणार आहेत. तर त्या बोलल्या की मला खरंच तुझे ब्लाऊज खूप आवडले शिवलेले, म्हणून मी तिलाही सांगितलं आणि मग तीही एखादा ब्लाऊज तुझ्याकडे शिवून बघेल आणि त्यानंतर मग तिचे ब्लाऊज नेहमीच तुझ्याकडे येतील, अशा त्या बोलत होत्या. तर म्हटलं ठीक आहे, चला, आपल्या कामाचं कुठंतरी कौतुक होतं या पाहून मनाला थोडं समाधान वाटलं. आणि बघू शकता हा ब्लाऊज अशा पद्धतीने तयार झालेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत होता. गळ्याची उंची थोडी वाढवली आणि रुंदीही थोडी वाढवली आहे.
यानंतर मग त्याच मावशींच्या ह्या साड्या होत्या, तीन साड्या आहेत, कॉटनच्याच साड्या आहेत आणि त्यांना उद्या जायचं आहे त्यांच्या लेकीकडे, तर त्यासाठी त्यांनी त्या ब्लाऊजची घाई लावलेली माझ्या मागे, ती घा तो ब्लाऊज पूर्ण करून दे मला. आणि मग मी म्हटलं त्यांच्या ह्या साड्या पण फक्त फॉल बिडिंगच्या आहेत, म्हटलं ह्या पण देऊन टाकेल. म्हणून मग तो ब्लाऊज करून घेतल्यानंतर त्यांच्या तीन साड्या आणि दुसरी एक अजून एक ही जी अर्जंट साडी आहे ती मला दुपारी द्यायची होती, म्हणून म्हटलं ती ही साडी करून घ्यावा, तीच ही साडी करायची होती, म्हणून मग मी त्यांच्या ही साड्या करून घेतल्या. तर या साडीवरचा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि खूप सुंदर असा त्याचाही गळा तयार केलेला आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर मी काल टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार केलेला आहे. पाठीमागच्या गळ्याला डिझाईन केलेली आहे, पायपिंगच आहे, पण गळा खूप सुंदर केलेला आहे, ब्रॉड गळा आहे आणि थर्टी एट साईजचा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे, विथ पफ स्लीव्ज आहेत. त्याचा पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. आणि तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन लगेच सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला कोणाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नाही पण व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल आणि सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळतात. तर चला आता मी ह्या साड्या फॉल बिडिंग करून घेते. तर आता दुपारची जवळजवळ वाजलेले आहेत अडीच आणि ह्या साड्या फॉल बिडिंग करून झाल्यानंतर मी करून घेणार आहे जेवण आणि जेवण करून झाल्यानंतर ह्या साड्यांना हातशिलाई करायची आहे, कारण मी बाहेर कुठेही हातशिलाईला देत नाही, कारण मला अजून कोण अशा मावशी मिळाल्या नाही का ज्या काम घेऊन जातील आणि घेऊन करून घेऊन येऊनही देतील, अशा कोणीही मिळाल्या नाही. त्यामुळे सध्या तरी माझं काम मलाच करावं लागते. तर चला ह्या फॉल बिडिंगच्या साड्या जेवढ्या आहेत, जेवढ्या म्हणजे तीन तीन त्या मावशींच्या आहेत आणि ही एक म्हणजे चार साड्या मी फॉल बिडिंग करून घेते आणि यानंतर जेवण करणार आहे दुपारचं आणि जेवण झाल्यानंतर लगेचच या साड्यांना हातशिलाई करून घेणार आहे आणि त्यानंतर काय काय काम होतं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे.
तर ह्या सगळ्या साड्या कॉटनच्याच आहेत, त्यामुळे पटापट साड्यांना फॉल बीडिंग करून झालेली आहे माझी. आणि कॉटन असल्यामुळे साड्या सरकत नाही, हातशिलाई करताना कुठला प्रॉब्लेम येत नाही. अगदी दहा मिनटामध्ये मा मी हातशिलाई करून मोकळी होते. जास्तीत जास्त एका साडीला दहा मिनटे लागतात हातशिलाईसाठी. आता ह्या चार साड्या म्हणजे अर्ध्या अर्ध्या ते पस्तीस मिनटांमध्ये ह्या साड्या हातशिलाई करून होतील. तर अशा पद्धतीने आपले हा जो एक ब्लाऊज आहे तो मी कटिंग आणि स्टिचिंग करून घेतला. यानंतर जी एक साडी अर्जंटमध्ये द्यायची होती त्याचाही ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे. त्यानंतर ह्या चार साड्या मी फॉल बीडिंग केल्या, त्यांना हातशिलाई करून घेतली. अशा पद्धतीने आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत माझं एवढं काम झालेलं आहे. यानंतर मला एक टॉप शिवायचा आहे आणि त्या टॉपचंही मी कटिंग करून घेणार आहे, कारण आता हातशिलाई करायला बसले तर लाईट गेलेली आहे म्हणून मी इकडे गॅलरीमध्ये बसली, कारण गॅलरीमध्ये जरा बरं वाटतं, उजेड पण येतो आणि हवा पण येते. आणि आज काय झालं काय माहिती, बराच वेळ झाला लाईट गेलेली आहे, जवळजवळ एक तास झाला लाईट जाऊन, अजूनही लाईटचा काहीही म्हणजे आलेले नाही. तर त्यामुळे मग ह्या साड्या फॉल बीडिंग करून घेतल्या, हातशिलाई करून घेतली आणि यानंतर एक टॉप फक्त कुर्ती आहे ती ती मी कटिंग करून घेतली आणि त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर लाईट येईपर्यंत म्हटलं का चला आपण ते कट करून ठेवूया, तर कट करून ठेवलेली आहे आणि मग ते त्याची स्टिचिंग मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच, तोपर्यंत बाय बाय, टाटा, काळजी घ्या आणि भेटू आपण नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.